Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर कृषी बाजार उत्पन्न समितीमध्ये संतापजनक प्रकार घडला आहे. सोलापुरातील शेतकऱ्यांच्या चोवीस पोती कांद्याला मिळाले फक्त पाचशे सत्तावन्न रुपये. राजकीय नेते निवडणुकीच्या काळात शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवून राजकारण करत असतात. शेतकऱ्यांच्या पिकाला भाव देण्याचे आश्वासन दिले जातात. मात्र असे आश्वासन देऊन शेतकऱ्यांची थट्टाच केली जाते. असाच प्रकार सोलापुरातील एका शेतकऱ्याच्या बाबतीत झाले आहे. सोलापुरातील मारुती उमाकांत खांडेकर या शेतकऱ्याने त्याच्या शेतात कांद्याची लागवड केली होती. दिवस रात्र राबून त्यांनी कांद्याचं उत्पन्न घेतले. मात्र त्याच्या कांद्याला कवडीमोल किंमत मिळाली. सोनं गहाण ठेवून अठ्ठावन्न हजार रुपये खर्च करून कांद्याची लागवड केली होती. त्याशिवाय स्वतः कष्ट करून दिवसरात्र राबला, तरीही कांद्याला कवडीमोल किंमत मिळाल्यानं त्यांनी संताप व्यक्त केला आहे. शेतकऱ्यानं कांद्याची लागवड करण्यासाठी अठ्ठावन्न हजार रुपये खर्च करून त्यानंतर काढलेलं पीक बाजार समितीत विक्रीला आणले. मात्र त्याच्या हाती हजार रुपयेसुद्धा आले नाहीत. चोवीस पोती कांदा विकूनही हातात केवळ पाचशे सत्तावन्न रुपये पडले. शेतकऱ्यानं कांद्याची लागवड करण्यासाठी हजारो रुपये खर्च केले. मारुती खांडेकर यांनी कांद्याच्या लागवडीला अठ्ठावन्न हजार रुपये खर्च केले. चोवीस पोती कांदा घेऊन गेल्यानंतर दोन हजार आठशे सहासष्ट कांद्याची पट्टी, हमाली, तोलाई आणि वाहन खर्च वजा करून त्याला फक्त पाचशे सत्तावन्न रुपये मिळाले. कांद्याची पीक घेण्यासाठी मारुतीने घरातलं सोनंही गहाण ठेवलं होतं. पीक काढून मिळालेल्या पैशातून आपण सोनं सोडवू असा विचार करणाऱ्या मारुतीच्या हातात फक्त साडेपाचशे रुपये पडल्याने आता तो हतबल झाला आहे.